Hello everyone, mymarathi Shabdkoshमध्ये मी स्नेहल तुमचे स्वागत करते. मित्रांनो, vocabulary कशी स्ट्रॉंग करायची हा प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात असतो. तुम्ही याचा विचार केला आहे का? जेव्हाही आपल्याला एखादं वाक्य बनवायचं असेल तर आपण प्रथम त्याचे रूल्स शिकतो, म्हणजेच ग्रामर शिकतो. पण जेव्हा वाक्य बनवायचं असतं तेव्हा खूप वेळा असं होतं की मराठीमधील एखाद्या वर्डला इंग्लिशमध्ये काय बोलायचं यासाठीच vocabulary स्ट्रॉंग करावी लागते. तर vocabulary स्ट्रॉंग करायची कशी? तर जो शब्द आपल्याला येत नाही तो एका नोटपॅडमध्ये लिहायचा. असे नाही की फक्त ऐकून आणि बोलूनच शब्द लक्षात राहतील, पण जेव्हा आपण लिहितो तेव्हा जास्त लक्षात राहतो. तर सर्वात प्रथम तो वर्ड लिहायचा, नंतर त्याचा मिनिंग लिहायचा, त्यानंतर त्याच्या रिलेटेड एक एक्झाम्पल लिहायचं. यावरून आपल्याला समजेल की शब्द हा कशा प्रकारे वाक्यामध्ये वापरता येऊ शकतो. तर आपल्या या सिरीजमध्ये आपण हेच बघतो. यामध्ये मी तुमच्यासाठी वाक्य, त्याचा अर्थ, त्याचा समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हा उदाहरणासह दिला आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत. आज आपल्या सिरीजचा 16वा दिवस आहे मित्रांनो. तर शब्दांना सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे काम, म्हणजे शांत आणि स्थिर. याचेच समानार्थी शब्द बघूया. पीसफुल म्हणजे शांततापूर्ण, कुठलाही गोंधळ किंवा अस्वस्थता नसलेली स्थिती. दुसरा शब्द सिरीन म्हणजे निर्मळ, अत्यंत शांत, सौम्य आणि निश्चित अवस्था. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. एजिटेटेड म्हणजे अस्वस्थ, चिंतेने किंवा तणावाने भरलेला. दुसरा शब्द रेस्टलेस म्हणजे अशांत, स्वस्थ न राहणारा किंवा वारंवार हालचाल करणारा. याचेच उदाहरण बघूया. She remained calm during the crisis. ती संकटाच्या वेळी शांत राहिली. दुसरा शब्द कॅपेबिलिटी म्हणजे क्षमता किंवा कौशल्य. याचेच समानार्थी शब्द बघूया. ॲबिलिटी म्हणजे योग्यता, एखादी गोष्ट करण्याची क्षमता किंवा सामर्थ्य. कॉम्पेटन्स म्हणजे प्रवीणता, एखाद्या कार्यात निपुण किंवा कुशल असण्याची अवस्था. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. इनॲबिलिटी म्हणजे असमर्थता, काही करण्यास अक्षम असणे. दुसरा शब्द वीकनेस म्हणजे दुर्बलता, सामर्थ्य किंवा कौशल्याचा अभाव. याचे उदाहरण बघूया. He has the capability to solve complex problems. त्याच्याकडे गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्याची क्षमता आहे. Next one कॅपॅसिटी म्हणजे क्षमता किंवा धारणाशक्ती. याचेच समानार्थी शब्द बघूया. व्हॉल्यूम म्हणजे आवर्तन क्षमता, कोणत्याही वस्तूमध्ये मावू शकणाऱ्या गोष्टींचे प्रमाण. दुसरा शब्द ॲबिलिटी म्हणजे योग्यता, काही करण्याची क्षमता किंवा कौशल्य. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. इनकॉम्पेटन्स म्हणजे अक्षम्यता, कार्य करण्याची अपुरी क्षमता किंवा कौशल्याचा अभाव. दुसरा शब्द लिमिटेशन म्हणजे मर्यादा, कोणत्याही गोष्टीची ठरलेली सीमा किंवा अडथळा. याचे उदाहरण बघूया. The hall has a seating capacity of 500 peoples. या सभागृहाची 500 लोक बसण्याची क्षमता आहे. नेक्स्ट वर्ड कॅपिटल म्हणजे राजधानी किंवा भांडवल. याचेच समानार्थी शब्द बघूया. मेट्रोपोलिस म्हणजे महानगर, एका देशाची किंवा राज्याची प्रमुख आणि मोठी शहर राजधानी. दुसरा शब्द वेल्थ म्हणजे संपत्ती, आर्थिक संसाधने किंवा संपत्ती. विरुद्धार्थी शब्द विलेज म्हणजे गाव, एक लहान वस्ती जी राजधानी किंवा मोठे शहर नाही असे. दुसरा शब्द डेप्ट म्हणजे कर्ज, एखाद्याजवळ आवश्यक भांडवल नसते आणि त्याने उधार घेतलेले असते असा. याचे उदाहरण Delhi is the capital of India. Delhi ही भारताची राजधानी आहे. नेक्स्ट वर्ड कॅपिटलिझम म्हणजे भांडवलशाही. याचेच समानार्थी शब्द फ्री मार्केट म्हणजे मुक्त बाजार व्यवस्था, सरकारच्या हस्तक्षेपाशिवाय चालणारी अर्थव्यवस्था जिथे बाजाराचे नियमन मागणी आणि पुरवठ्याने होते. प्रायव्हेट एंटरप्राइज म्हणजे खाजगी उद्योग, खाजगी कंपन्यांनी किंवा व्यक्तींनी चालवलेली व्यावसायिक व्यवस्था. विरुद्धार्थी शब्द बघूया. सोशलिझम म्हणजे समाजवाद, अशी आर्थिक व्यवस्था जिथे सरकार उत्पादनाचे आणि वितरणाचे नियंत्रण ठेवते. दुसरा शब्द कम्युनिझम म्हणजे साम्यवाद, अशी प्रणाली जिथे सर्व मालमत्ता आणि संसाधने सार्वजनिक किंवा सामूहिक मालकीची असतात. याचेच उदाहरण बघूया. Capitalism encourages competition and private ownership. भांडवलशाही स्पर्धा आणि खाजगी मालकीला प्रोत्साहन देते. तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. I hope तुम्ही तुम्हाला न येणारे शब्द नोट केलेच असतील, तर त्यापासून वेगवेगळे एक्झाम्पल तयार करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep practicing English. Bye.